29 एप्रिलची सकाळ. पोलीस कॉन्स्टेबल विशाल पवार आपल्या ठाण्यातल्या घरी पोचले. 28 तारखेच्या रात्री ते ड्युटीसाठीच घराबाहेर पडले होते. त्यामुळे घरच्यांना असंच वाटलं की ड्युटी संपवून आपला मुलगा घरी आलाय. पण नेहमीच्या वेळेपेक्षा विशाल लवकर आल्यानं घरच्यांना थोडी भीतीही वाटली. ही भीती आणखी वाढली, कारण काही वेळातच विशाल यांना ठाण्याच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. त्यांची तब्येत खालावली होती. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यावर ती आणखी खालावली, इतकी खालावली की 1 मेला म्हणजेच पुढच्याच 3 दिवसात विशाल यांची प्राणज्योत मालवली. त्यांची मृत्यूशी झुंज यशस्वी झाली नाही आणि याचं कारण ठरलं एक इंजेक्शन. विशाल यांच्या पाठीत खुपसलेलं लोकल स्टेशनच्या जवळ मुंबईच्या फटका गँगनं. पोलीस कॉन्स्टेबल विशाल पवार यांच्यासोबत नेमकं काय घडलं, कसं घडलं, फटका गँगच्या दहशतीची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. Police constable Vishal Pawar मूळचे जळगावच्या चाळीसगावचे. 2015मध्ये त्यांना पोलीस खात्यात नोकरी लागली. 3 वर्षांपूर्वी लग्नही झालं. सध्याचं पोस्टिंग वरळी इथल्या लोकल आर्म डिव्हिजन 3 मध्ये होतं. ठाण्यात राहायला आणि वरळीमध्ये पोस्टिंग. थोडक्यात आत्ता कुठं आयुष्य लाईनला लागायला सुरुवात झाली होती. विशाल दररोज लोकलनच ड्युटीला जायचे, लोकलनच घरी परतही यायचे. रोजचा प्रवास होता. पण 28 एप्रिलच्या रात्रीचा आणि 29 एप्रिलच्या सकाळचा प्रवास विशाल यांच्यासाठी रोजसारखा नव्हता. कारण होतं या प्रवासात घडलेली एक घटना. तर झालं असं की 28 एप्रिलच्या रात्री विशाल नेहमीप्रमाणे ड्युटीला निघाले. त्यांच्या अंगावर वर्दी नव्हती, तर साधे कपडे होते. ते लोकलमध्ये चढले आणि दारात उभं राहून फोनवर बोलत होते. रात्री साधारण 9:30च्या सुमारास या लोकलनं शीव रेल्वे स्टेशन क्रॉस केलं आणि माटुंग्याकडे ट्रेन जात होती. या दोन्ही स्टेशनच्या मध्ये ट्रेन झाली स्लो. विशाल तरीही दारातच उभे होते, फोनवर बोलत होते आणि अशातच त्यांच्या हातावर एक जोरात फटका बसला. इतक्या जोरात की विशाल यांच्या हातून मोबाईल खाली पडला. खरं तर फटका हेच डोक्यात ठेवून मारण्यात आलेला की विशाल यांच्या हातून मोबाईल पडला पाहिजे. हा मोबाईल पडला आणि फटका मारणाऱ्या चोरानं जराही वेळ न घालवता तो उचलला, अगदी विशाल यांच्या डोळ्यांसमोर. हा फटका गँगचा चोर पळत सुटला. लोकल स्लो होती, त्यामुळे विशालही खाली उतरले. चोराला तो भाग नेहमीचा असावा, कारण त्यानं अंधार असणाऱ्या एरियाकडे पळायला सुरुवात केली. विशाल यांनी त्याचा पाठलाग सुरू केला. अगदी काही सेकंदात हे घडलं आणि त्यानंतर विशाल पवार अडकले एका कोंडाळ्यात. पाठलाग करत करत विशाल पवार काही अंतरच पुढे गेले असतील, तेवढ्यात हा चोरटा थांबला. विशालही थांबले आणि त्यांना जाणवलं हा चोरटा एकटा नव्हता, त्याच्या सोबत होती त्याची फटका गँग. या गँगनं विशाल यांना घेरलं. विशाल वर्दीत नव्हते, त्यामुळे या चोरांना ते पोलीस आहेत याचा अंदाज लागला नाही. त्यांनी विशाल यांना मारायला सुरुवात केली. हे 5 ते 6 जणांचं कोंडाळं नशेत असल्यासारखं वागत होतं. साहजिकच विशाल यांचा जोर भारी पडायला लागला. ते सगळ्या चोरांना पुरून उरतील असं त्यांना वाटलं, पण काही क्षणांसाठीच, कारण पुढच्या क्षणी त्यांच्या पाठीत एक सणक गेली. काहीतरी टोचल्याचं त्यांना जाणवलं. ते इंजेक्शन आहे हे समजेपर्यंत विशाल यांचे डोळे जड झाले, अंग गळून गेलं, ते जमिनीवर पडले आणि पुढे त्यांना दोनच गोष्टी समजल्या. या गँगनं त्यांच्या तोंडात कसलं तरी लाल रंगाचं लिक्विड टाकलं आणि त्यानंतरचे जवळपास 12 तास विशाल पवार बेशुद्ध होते. शिव स्टेशन पासून थोडंच पुढं police constable Vishal Pawar railway ट्रॅकच्या जवळच बेशुद्ध अवस्थेत पडून होते. रात्रीची वेळ असल्यानं गर्दी नव्हती आणि सकाळच्या गर्दीत त्यांच्याकडे लक्ष जायला कदाचित कुणाकडे वेळ नसावा, कारण विशाल यांच्या मदतीसाठी कुणीच पुढे आलं नाही. 29 एप्रिलच्या सकाळी ते स्वतःच उठले. अर्धवट शुद्धीत अंगातली ताकद वापरून उभे राहिले. कुणाशी संपर्क करायला त्यांच्याकडे फोन नव्हता, त्यामुळे त्यांनी पुन्हा लोकल पकडली आणि कसंबसं घर गाठलं. पण घरी पोचल्यावर त्यांना आणखी त्रास व्हायला लागला, म्हणून घरच्यांनी त्यांना ॲडमिट केलं, पोलिसांनाही कळवलं. मग कोपरी पोलीस हॉस्पिटलमध्ये पोहोचले. त्यांनी पवार यांच्याकडून जबाब नोंदवून घेतला. तेव्हा त्यांनी सगळी कहाणी उलगडून सांगितली. नेमकं काय घडलंय हे पोलिसांना समजलं. कोपरी पोलिसांनी कलम 392 दरोडा टाकणं, कलम 394 लुटताना दुखापत करणं आणि कलम 328 विषारी द्रव्य पाजून इजा करणं अशा कलमांतर्गत अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला. त्यांचा शोधही सुरू झाला. इकडे डॉक्टरांना आशा होती की विशाल लवकर बरे होतील, कारण इंजेक्शन, तोंडात ओतलेलं लिक्विड यानंतरही ते शुद्धीवर आले होते, घरापर्यंत पोहोचले होते. पण घडलं अगदी उलट. 29 एप्रिल नंतर विशाल यांची प्रकृती खालावत गेली. दिवसागणिक त्यांची मृत्यूची झुंज वाढली आणि 3 दिवसांनी 1 मेला त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या पाठीत या फटका गँगकडून इंजेक्शन टोचण्यात आलेलं आणि त्यांना एक लिक्विड पाजण्यात आलेलं. यातली एक गोष्ट विषारी होती. हेच विष विशाल यांच्या अंगात भिनल्याचं सांगण्यात आलं. अजून तरी डॉक्टरांनी विशाल यांच्या मृत्यूचं नेमकं कारण स्पष्ट केलेलं नाही, पण फटका गँगच्या काही मिनिटांच्या हल्ल्यामुळं विशाल यांचा जीव गेला. पण फटका गँगचं हे पहिलंच प्रकरण आहे का? तर नाही. ही फटका गँग मागच्या काही वर्षांपासून मुंबई आणि आजूबाजूच्या भागात ऍक्टिव्ह झाली आहे. लोकलच्या दारात उभ्या असलेल्या लोकांच्या हातात असलेले फोन, पर्स, बॅग चोरण्यासाठी ही गँग त्यांच्या हातावर फटका मारते. जर लोकलचा स्पीड जास्त असेल तर हा फटका मारण्यासाठी लोखंडी किंवा लाकडाचा दांडा वापरतात. एकदा का हातातून वस्तू निसटली की ती उचलतात आणि उलट्या दिशेला पळत गायब होतात. लोकल स्पीडमध्ये असते, त्यामुळं प्रवाशांना या फटका गँगच्या चोरांचा पाठलाग करता येत नाही आणि रात्रीच्या वेळी किंवा अंधाऱ्या भागात हल्ला झाला तर हल्ला कुणी केलाय हे समजत सुद्धा नाही. 2-3 महिन्यांपूर्वीच मुंबईतल्या घणसोली इथे राहणाऱ्या 22 वर्षांच्या शशिकांत कुमारला फटका गँगच्या हल्ल्यात आपला हात गमवावा लागला होता. लोकलच्या दारात थांबलेल्या शशिकांतचा हात खांद्यापासून निखळला होता. मुंबईत फटका गँग दिवसातून किमान 15 ते 20 मोबाईल मारते असं सांगण्यात येतं. 2019 मध्ये मध्य रेल्वेच्या हद्दीत फटका गँग विरोधात तब्बल 519 गुन्ह्यांची नोंद झाली होती. लॉकडाऊनच्या आधी जानेवारी ते मार्च 2020 अशा 3 महिन्यात फटका गँगच्या विरोधात 70 गुन्ह्यांची नोंद झाली होती. या गुन्ह्यांचा आकडा वाढत राहतो, हीच खरी टेन्शनची गोष्ट आहे.
आजवर फटका गँग फक्त वस्तू चोरण्यापर्यंत मर्यादित होती. कदाचित पहिल्यांदाच कुणीतरी त्यांचा पाठलाग केला, तेही एका पोलीस कॉन्स्टेबलनं. पण त्याला आपला जीव नाहक गमवावा लागला, काहीही चूक नसताना. मोबाईल आणि पाकिटांपासून लोकांच्या जीवापर्यंत पोचलेल्या फटका गँगमुळं.